भैया, कुठलं गाव आहे तुमचं?
हम यूपी के रहने वाले.
हा.
यूपी.
युपी. काम काय करता तुम्ही?
पेंटर.
का का Painting, painting.
पेंटिंग करते सर.
और कितने बजे से कितने बजे तक काम करते हैं?
हम सुबह को लगते हैं.
ऐसा ही पेड़ के यहाँ सोते हैं?
नहीं नहीं.
नहीं.
पेंटिंग करते हैं, हमारा कलर खत्म हो गया, बस में आ रहा है.
कलर कम खत्म हो रहा है, इसलिए इधर इधर रुके हैं.
काम कर रहे, बस स्टैंड पे आएगा कल.
ठीक आहे, ठीक आहे.
कोल्हापुर.
बघा मित्रांनो, खरं तर काम करायची गरज आहे, पण आज आमच्या इथली तरुण पिढी काम करत नाही, कुठेतरी व्यसनामध्ये अडकलेली पाहायला भेटते.
नहीं, इधर इधर क्या हमने गोदाम पे काम उसके क्या है ये कार्यालय के बराबर में जो पतरे हैं टीन सेट, उन पे हमने क्या जेके सुपर सीमेंट का.
हा. तर इतक्या लांबून येऊन इथं काम करतायत लोक, पण आपल्या इकडल्या लोकांना काम करता येत नाहीत. कुठंतरी कामाच्या ह्याच्यामध्ये भरकटताना पाहायला भेटतात.
हिंदी बोलो सर, हिंदी हिंदी.
नाही, मैं मराठी में बोलताय हमारे इधर के. तर खरं तर आपण कष्ट केलं पाहिजे, कष्टाशिवाय फळ नाही. एवढ्या लांबून येऊन लोक काम करतात, पण आपल्या इथं एवढं काम असताना सुद्धा लोक कामासाठी भटकताना, इथून बाहेर जाताना पाहायला भेटतात. तर खऱ्या अर्थानं कष्ट हेच खरं तर सगळ्या ह्याचं फळ आहे. कष्टाशिवाय फळ नाही. कुठलीही कला शिका, कधीच कुठली कला वाया जात नाही. ही लोक पेंटिंगचं काम करतायत. दिवसभर सकाळी सात वाजल्यापासून त्यांच्या कामाला सुरुवात होते. त्यांच्या स्वयंपाकाचं साहित्य सुद्धा इथं आपण पाहतोय. इथंच स्वयंपाक करून, जिथं काम आहे तिथं स्वयंपाक करून, म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न कशा पद्धतीने मिळेल याच्याकडे खरं तर यांचं लक्ष आहे. पण आज आमच्या इकडे जर बघितलं तर हवा करण्यात सगळ्यांचे दिवस चाललेले आहेत. खर्च भरमसाठ होतोय. इस्त्रीचे कपडे घालायची, बूट नवीन घ्यायचं, कपड्याची फॅशन वेगळी, केसाची फॅशन वेगळी आणि फक्त पैसा खर्च करायचा. तर आज खरं गरज आहे ती म्हणजे पैसा जपून वापरण्याची. पैसा आणि वेळ ही एकदा गेलेली परत येत नाही. त्याच्यामुळं वेळेचं आणि पैशाची बचत करणं गरजेचं आहे. एवढाच याच्यातून एक संदेश आपण या ठिकाणी देतोय. धन्यवाद. युपी, जिल्हा मेरठ.
हरिद्वार से.
हरिद्वार से.
सौ किलोमीटर है.
सौ किलोमीटर पहले.
सौ किलोमीटर पहिले मेरठ जिल्हा.